नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर आज तुम्हाला मूळचंद सन्समधल्या डेलीवेअर साड्यांचं कलेक्शन बघायला मिळणार आहे. व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक, शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब नक्की करा.
ही एकशे नव्याण्णव ला साडी आहे डेली यूज मध्ये.
मस्त साडी येणार, एकदम सॉफ्ट धुण्याची वगैरे गरज नाही.
हा, सॉफ्ट मध्ये. आतमध्ये पदर पण आहे, ब्लाउज पीस पण आहे. असा पदर आहे
हा पदर येणार आहे आणि हा ब्लाऊज येणार आहे.
आणि असा ब्लाउज येणार.
शिफॉन मध्ये येणार आहे ना ही?
हा, आणि असा ब्लाउज येणार आहे.
हा ब्लाऊज एकदम सॉफ्ट मटेरियल. ही कितीला बोलली?
एकशे नव्याण्णव ला.
एकशे नव्याण्णव ला. आणि ह्यामध्ये शेड कसे असणार आहे?
शेड डार्क लाईट दोन्ही पण आहे.
दोन्ही पण मिळेल.
हा,
मस्त येणार, एकशे नव्याण्णव रुपयाला फक्त.
ही दोनशे वीस ला साडी आहे.
हे पण शिफॉन मध्ये येणार आहे, दोनशे वीस रुपयाला.
हम्म.
एकदम लाईट वेट साडी आहे.
असा पदर येईल त्याचा
हा,
आणि असा ब्लाउज येईल.
छान शेड. एक मिनिट, याची रेंज काय सांगितली?
दोनशे वीस ला.
दोनशे वीस. यामध्ये डिझाईन पण असते का?
डिझाईन, कलर भरपूर सारे, व्हरायटी भरपूर आहे.
दोन्ही पण.
ही पण एक आहे सहाशे नव्याण्णव ला.
पण सुंदर साडी आहे बघा, अशी ही साडी असते.
काट आहे त्याला, प्लस लेस पण आहे खाली.
हा, हे काठ दिलेले आहे आणि ही लेस दिलेली आहे बघा, लेस बॉर्डर येणार आहे.
रनिंग मध्येच पदर आहे हिचा पण. ह्यो पदर आहे रनिंग मध्येच, फक्त ब्लाउज आहे वेगळा.
हा ब्लाऊज पीस येणार आहे, असा हा ब्लाऊज पीस येणार आणि ही छानशी दिलेली आहे पूर्ण साडीवर अशी येणार आहे.
ब्लाउज. हम्म. हा,
मस्त आहे साडी, एकदम सॉफ्ट मटेरियल येणार आहे. खूप सुंदर आहे.
असा ब्लाउज येईल.
अतिशय सुंदर, एकदम सॉफ्ट. जवळ हा ब्लाऊज पीस येणार आहे आणि हा रनिंग मध्येच पदर आहे.
हा ब्लाउज आहे, पदर पदर रनिंग मध्येच आहे.
आणि हे कितीला बोलले तुम्ही?
ही दोनशे पन्नास ला.
अडीचशे रुपयाला काय सुंदर साडी आहे आणि कलर पण याच्यात खूप छान येणार आहे.
कलर पण वर भरपूर सारी व्हरायटी आहे कलर मध्ये.
यामध्ये कलर किती असणार आहे साधारण? सेम डिझाईन भरपूर सारे.
कलर भरपूर सारे, भरपूर.
ही एक मस्त येणार आहे, ही पण शिफॉन मध्ये येणार आहे. कट वर्क दिलेलं आहे साडीला, दोरा दोऱ्याची लेस दिलेली आहे.
तीनशे वीस ला.
तीनशे वीस ला. एकदम सुंदर येणार आहे.
पदर पण रनिंग मध्ये.
पदर पण रनिंग मध्ये येणार आहे. पूर्ण साडीवर ऑल ओव्हर अशी ही आणि हा ब्लाऊज पीस येणार आहे.
हम्म. असा ब्लाउज येईल.
सुंदर साडी आणि ह्याचा अं, पदर रनिंग मध्येच असतो.
रनिंग मध्येच आहे. ह्यो काय ह्यो पदर आहे.
पदर हा रनिंग मध्येच, हा पदर असणार, रनिंग मध्येच येणार. किती सुंदर मटेरियल आहे, एकदम सॉफ्ट मटेरियल, चुरमाळणार नाही, काही नाही, काय नाही. छान साडी. यामध्ये पण शेड बघा, आठ दहा कलर तुम्हाला प्रत्येक साडीमध्ये मिळणार.
शेड पण भरपूर सारे शेड आहेत. हा,
आणि सुंदर साडी. हे कितीला बोलले तुम्ही? तीनशे
तीनशे सत्तर नाही, तीनशे वीस, तीनशे.
तीनशे सत्तर रुपये, तीनशे वीस ला येणार आहे.
ही कॉटन मध्ये दोनशे वीस ला.
ही पण लाईट वेट साडी
लाईट वेट साडी
दोनशे वीस रुपयाला,
दोनशे वीस ला.
कॉटन मध्ये.
असा पदर येईल आणि असा ब्लाउज आहे.
हा ब्लाऊज त्याला पण खालच्या बाजूला काठ दिलेले, असे काठ. दोनशे वीस रुपयाला साडी येणार. यामध्ये पण पाच सहा
पाच सहा कलर आहेत.
ही एक साडी मध्ये नाही, इटालियन सिल्क मध्ये,
हम्म? हा, दोनशे सत्तर ला.
इटालियन सिल्क मध्ये सुंदर साडी दोनशे सत्तर रुपयाला.
हा,
सुंदर साडी एकदम. त्याचं कापड वगैरे किती सुंदर आहे.
छान कापड आहे, शाईन वाला कापड. असा पदर येईल आणि असा ब्लाउज येईल.
हा ब्लाऊज म्हणजे कलर डिझाईन अशीच असते का?
हा, फुलांचीच प्रिंट आहे.
फुलांचीच प्रिंट येणार आहे का पूर्ण साडीवर फुलांची प्रिंट?
असा पदर आहे, पदर छान पदर आहे.
पदर छान आहे आणि कपडा पण छान आहे, एकदम सॉफ्ट मटेरियल मध्ये, इटालियन सिल्क चापून चोपून बसेल.
असा
छान आहे.
तीनशे पन्नास ला आहे.
हे पण एक सुंदर साडी आहे, एकदम कपडा वगैरे
सॉफ्ट एकदम, डेली यूज साठी छान साडी आहे,
ऑफिस वेअर साठी पण छान साडी आहे.
छान साडी आहे.
छोटीशी काठ दिलेली आहे ह्याला,
असं पदर आहे, रनिंग मध्येच पदर आहे आणि असा ब्लाउज असेल.
रनिंग मध्येच पदर येणार. हा ब्लाऊज पीस आहे असा डिझाईनचा ब्लाऊज पीस आहे. एकदम सुंदर साडी आणि कलर कॉम्बिनेशन पण मस्त दिलेलं आहे. सगळे इंग्लिश कलर येणार आहेत ना ह्यात?
हम्म
सगळे इंग्लिश कलर असणार. ही कितीला जाणार?
तीनशे पन्नास. किती
तीनशे पन्नास रुपये. तीनशे पन्नास रुपयाला ही साडी आहे. छान बघा ही पण मस्त आहे, शिफॉन मध्येच येणार.
आहे? तीनशे नव्याण्णव ला.
छानशी काठ दिलेली आहे आणि लहेरिया लहेरिया.
छान डिझाईन दिलेली आहे. बांधणीची डिझाईन. रनिंग मध्येच याचा पण ब्लाऊज पीस
हा, ह्याचा पण हे ह्याला फक्त थोडंफार इथं.
रनिंग. हा, थोडासा दिलेला आहे. हा पदर येणार आहे, रनिंग मध्येच असणार आहे.
हा, थोडं.
आणि ब्लाऊज पीस.
असा ब्लाऊज.
लाईट वेट साड्या आहेत एकदम. ऑफिस वेअर, डेली वेअरसाठी तुम्ही छान यूज करू शकता. मस्त साडी आहे. खूप छान.